शिरपूर तालुक्यात अवैध सावकारी विरोधात मोठी कारवाई, 5 सावकारांच्या घरांवर जप्ते, कोरे चेक, पावत्या, डायऱ्या आणि दस्तऐवज जप्त. तालुक्यातील अवैध सावकारीमुळे त्रस्त झालेल्या एका नागरिकानं आत्महत्याची भाषा करत शिरपूर शहर police ठाण्यात धाव घेतली. गणेश वामन वाडिले, राहणार शिरपूर, यांनी police निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना दिलेल्या तक्रारीत 5 सावकारांकडून घेतलेल्या व्याजाच्या पैशांवर मुद्देमालापेक्षा जास्त रक्कम परत केली तरीही सतत पैशांची मागणी होत असल्याचं सांगितलं. या अवास्तव मागण्यांमुळे त्यांना आणि त्यांच्या पत्नीला मानसिक छळ सहन करावा लागत असून आत्महत्या करण्याची वेळ आल्याचं त्यांनी सांगितलंय. या गंभीर तक्रारीची तत्काळ दखल घेत police विभागानं सावकारांचे सहाय्यक निबंधक शिरपूर कार्यालयाशी संपर्क साधला. सहाय्यक निबंधक राजेंद्र विरकर यांनी वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून त्वरित कारवाईचे आदेश मिळवले. त्यानुसार आज सकाळी 10 वाजता सहकार विभाग आणि police विभागाच्या संयुक्त पथकांनी 5 ठिकाणी एकाच वेळी घरझडती घेतली. यात गंडू दगा महिरे, राहणार बौद्धवाडा शिरपूर, अजय नाना मंगळे, राहणार करवंद तालुका शिरपूर, जावेद शेख शफी, राहणार गणेश कॉलनी शिरपूर, प्रवीण दशरथ सोनवणे, राहणार थाळनेर तालुका शिरपूर, सत्यजित वासुदेव गुजर, राहणार मांजरोद तालुका शिरपूर यांच्या घरी छापा टाकण्यात आला होता. या छाप्यात कोरे चेक, उसनवार पावत्या, सौदा पावत्या, पॉकेट डायऱ्या तसेच इतर संशयास्पद दस्तऐवज जप्त करण्यात आलेत. हे सर्व साहित्य सहकार विभागाकडून पुढील कायदेशीर कारवाईसाठी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. या कारवाईसाठी सहकार विभागाकडून श्री सुरेश वानले, सहकारी अधिकारी प्रथम श्रेणी, विजय भडागे, कार्यालय अधीक्षक 2, श्री नवनीत गोसावी, मुख्य लिपिक, अमोल एंडाईत, मुख्य लिपिक आणि इतर कर्मचारी, तर police विभागाकडून पिटणी सुरेश सोनवणे, संदीप दरवडे, हेमंत खैरनार, त्याचबरोबर महिला police head constable Ashwini Chaudhari, police constable Sachin Wagh, Prashant Pawar, महिला police कॉन्स्टेबल चित्रा पवार, त्याचबरोबर स्वाती गुजराती आदी police स्टाफही उपस्थित होता. या कारवाईसाठी श्रीकांत धिवरे, police अधीक्षक धुळे, अजय देवरे, अप्पर police अधीक्षक, उपविभागीय police अधिकारी सुनील गोसावी, सहकार विभागाचे मनोज चौधरी, जिल्हा उपनिबंधक धुळे, राजेंद्र वीरकर, सहाय्यक निबंधक शिरपूर, किशोरकुमार परदेशी, police निरीक्षक शिरपूर शहर, शत्रुघ्न पाटील, सहाय्यक police निरीक्षक थाळनेर यांचे मार्गदर्शन लाभले. या यशस्वी कारवाईनंतर शिरपूर शहर police स्टेशन आणि सहकार विभागातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की अवैध सावकारीमुळे त्रस्त असलेल्यांनी आवश्यक कागदपत्रांसह शिरपूर शहर police ठाणे किंवा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरपूर कार्यालयाशी संपर्क साधावा.
श्री गणेश वामन वाडिले, राहणार शिरपूर यांनी शिरपूर शहर police स्टेशन येथे येऊन तक्रार दिली की शिरपूर शहरातील 5 इसम हे वारंवार त्यांच्या घरी येऊन त्यांना त्यांनी व्याजाने घेतलेल्या पैशाबाबत रोज येऊन दमदाटी करत आहे, शारीरिक व मानसिक छळ करत आहे व तक्रारदार यांनी त्यांचे घेतलेल्या पैशापेक्षा अधिक प्रमाणामध्ये पैसे देऊ नये, अजून अधिक पैशांची मागणी करत आहे अशी तक्रार प्राप्त झाल्याने व त्यांच्या छळाला कंटाळून मी व माझी पत्नी असे आत्महत्या करण्याचे नियमापर्यंत म्हणजे निर्णयाप्रती म्हणजे आलेलो आहोत असे सांगितल्याने सदर तक्रारीची आम्ही तात्काळ दखल घेऊन सहकार निबंधक श्री विरकर साहेब यांच्याशी संपर्क साधला व त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी संपर्क साधून आज रोजी वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार 5 ठिकाणी रेड करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यानुसार आज 5 ठिकाणी रेड करण्यात आले आहे. याच्यामध्ये गैरअर्जदार श्री खंडूदादा महिरे, अजय नाना मंगळे, जावेद शेख शफी, प्रवीण दशरथ सोनवणे, सत्यजित वासुदेव गुजर यांच्या घरी घरझडती घेण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये संशयास्पद काही कागदपत्रे मिळून आली आहे, ज्याच्यामध्ये कोरे चेक, उसनवार पावत्या, सौदा पावत्या, पॉकेट डायरी तसेच इतर दस्त मिळून आले आहे. सदर दस्त हे सहकार विभागाकडून तात्काळ जप्त करण्यात आलेले आहे. या कारवाईमध्ये सहकार विभागाचे श्री सूरज वानले, विजय भडांगे, नवनीत गोसावी, अमोल एंडाईत तसेच इतर स्टाफ व police विभागाचे PSI Shri Suresh Sonawane, Sandeep Darwade, Hemant Khairnar तसेच महिला police हवालदार अश्विनी चौधरी, सचिन वाघ, प्रशांत पवार, स्वाती गुजराती व इतर police स्टाफ हजर होता. सदर कारवाईसाठी माननीय police अधीक्षक श्री देवरे साहेब, ॲडिशनल SP Shri Ajay Deore साहेब, SDPO Shri Sunil Gosavi साहेब तसेच सहकार विभागाचे माननीय श्री मनोज चौधरी साहेब, जिल्हा उपनिबंधक राजेंद्र विरकर साहेब, सहाय्यक निबंधक यांचे सहकार्य लाभलेले आहे.
Loknayak news.